नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो आणि तमाम पुणेकरांनो, परत एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मी आत्ता मुठा नदीच्या पात्रात आहे. अ, कल्याणीनगर किंवा ज्याला वेस्ट एंड हे म्हणतात, पलीकडच्या साईडला देखील नदी सुधारचं काम चालू आहे. आणि आत्ता मी जिथे आहे अ, ही पुण्याकडची साईड आहे, ठीक आहे, तिकडे देखील काम चालू आहे. थोडक्यात हा नदी सुधार प्रकल्प कसा आहे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. परत एकदा सांगतो, काही जणांना आवडेल, काही जणांना आवडणार नाही. तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा. मित्रांनो हे बघा, थोडंसं सांगतो, या एंडपासून ते या एंडपर्यंत हे नदीचं नैसर्गिक पात्र होतं, ठीक आहे. आत्ता जे काम चालू आहे हे नदीच्या ब्लू लाईनमध्ये चालू आहे. ब्लू लाईनची थोडक्यात व्याख्या सांगतो. गेल्या पंचवीस वर्षामध्ये जे नदीचं पात्र मॅक्झिमम फुगतं, मग ते व्हर्टिकली असू दे किंवा हॉरिझॉन्टली असू दे, ते असतं ब्लू लाईन. त्याचबरोबर रेड लाईन म्हणजे गेल्या शंभर वर्षातला मॅक्झिमम नदीचं पात्र कसं होतं ते दाखवणारे रेषा. ह्या दोन मुख्य व्याख्या झाल्या. आता आपण बघूया नदी सुधारमध्ये नेमकं काय चाललंय. तर पहिली गोष्ट हे बघू शकता, इकडेही थोडंसं झूम करतो, अजूनही अनट्रीटेड सिवेज वॉटर हे नदीमध्ये सोडलं चाललंय, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे हे दिसतंय, हे सगळं ज्याला आपण जलपर्णी म्हणतो ती जलपर्णी आहे आणि ही या सांडपाण्यामुळे तयार होती. हे त्याच्यातलं अजून एक सत्य. आता जो पिंपरी चिंचवडमध्ये किंवा पुण्यामध्ये म्हणू जो नदी सुधारचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये नदी स्वच्छ करण्यासाठी जी अमाऊंट खर्च होणार आहे ती फक्त पाच टक्के. आत्ता जर आपण सगळ्यांनी नदीप्रेमींनी नागरिकांनी बघितलं तर नदी प्रदूषणाचा आपल्यासमोर खरं तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. असं असताना देखील नदीच्या स्वच्छतेसाठी पाच टक्के, त्याचबरोबर हे जे आता सिव्हिल वर्क चालू आहे सगळं, मी तेही एक्सप्लेन करणार आहे. थोडासा मोठा व्हिडिओ होईल, थोडंसं पेशन्स ठेवून बघा. ह्याच्यासाठी पंच्याण्णव टक्के अमाऊंट खर्च होणार आहे. आता थोडंसं आपण इथे बघूया हे खोदकाम कसलं चालू आहे. तर हे पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे. हे कशासाठी? नदी सुधारच्या प्रकल्पामध्ये असं सांगितण्यात आलंय की याच्यामध्ये जे काय मैला मिश्रित पाणी किंवा येणार आहे ते आम्ही ह्या पाईपलाईनमधनं एस टी पीपर्यंत घेऊन जाणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आत्ता देखील अशी व्यवस्था आहे, पण ती किती कार्यान्वित आहे हे आपल्याला सगळ्याला माहिती. त्याशिवाय हे असं सिवेज वॉटर इथे आलं नसतं, ठीक आहे. दुसरी दुसरी गोष्ट, हे असे मोठे मोठे ट्रेंचेस करून हे पाईप, हे जे पाईप दिसतात आहेत, हे पाईप इथे गाडण्यासाठी यांना इथं मशिनरी फिरवायला लागणार आहे. त्यामुळे नदीकाठची ब्लू लाईनमध्ये जो रायपेरियन झोनमधलं जे डेन्स व्हेजिटेशन आहेत, इंद्रायणी असू दे, पवना असू दे, मुळा असू दे, मुठा असू दे, ह्या सगळ्यांच्या नदीकाठवरची एक्झिस्टिंग झाडं ही तोडलीच जाणार आहेत किंवा विदेशीच्या नावाखाली, नॉन नेटिव्हच्या नावाखाली, इन्व्हेजिव्ह स्पीसीसच्या नावाखाली ही झाडं तोडली जाणार आहेत. आणि त्याचबरोबर जी देशी झाडं आहेत, जी आपली झाडं आहेत, जी स्थानिक झाडं आहेत, ती देखील ट्रान्सप्लांटेशनच्या नावाखाली तिथून हटवली जाणार आहेत. त्यामुळं नदीपात्रातली बायोडायव्हर्सिटी ही शंभर टक्के डिस्टर्ब होणार आहे. ठीक आहे, मला एक सांगा, आता इथे एवढी मशिनरी आहे, सिमेंट आहे किंवा दगडी आहे सगळी, हा हे ह्याच्यामध्ये कुठली बायोडायव्हर्सिटी राहणार आहे? शंभर टक्के नाही. आता येऊया थोडंसं जे हे एम्बँकमेंट करतात आहेत, म्हणजे ह्यांचं नदी सुधार प्रकल्पाचं जर डी पी आर वाचला तर त्यांचं म्हणणं काय आहे की आम्ही जो काय शंभर वर्षातला मॅक्झिमम नदीची पातळी आली होती ती इथं असेल का असेल, तर ती हे जे आम्ही एम्बँकमेंट करतोय त्यांनी वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटकडनं जो डेटा घेतला तो किती बरोबर किंवा किती म्हणू शकतो करेक्ट आहे त्याच्यावरती देखील प्रश्नचिन्ह आहे. पण त्यांच्या म्हणण्यानुसार, कारण आता जे काय आता वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटचं किंवा मेरीचा जो रिपोर्ट आला त्याच्यामध्ये फ्री कॅचमेंटमधला जो फ्लो आहे तो कुठेही कन्सिडर केला नव्हता. तो कन्सिडर केल्यानंतरनं ह्या जो पाण्याचा येणारा फ्लो आहे तो जास्त असणार आहे. हा एम्बँकमेंटला क्रॉस करून गेला तर पुढे काय, आणि त्याच्यानंतरनं त्याच्यातल्या पुढच्या जे लो लाईन एरियाज असतील त्यांच्यावरती काय होईल, हा एक मोठा प्रश्न आहे. आता तुम्ही इथे बघा, इथं जिथं आता हा पोकलेन काम करतोय त्याच्या खाली एक कॉन्क्रीटची तुम्हाला इथेही भिंत दिसतीये, हे दिसतीये, हा, त्याच्यावरती स्टोन पिचिंग चालू आहे. ठीक आहे, ह्या दगडीच्या खाली आम्ही जे मुठा नदीच्या पात्रात बघितलं तर त्याच्यामध्ये त्या लोकांनी खाली एक प्लास्टिकचा लेअर टाकला आणि त्याच्यावरती हे सगळं केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला जर इथे स्पष्ट दिसत असेल तर हे बघा, मी थोडंसं झूम करतो, गवतं लावण्याचं काम चालू आहे. साबरमतीचा जर प्रोजेक्ट बघितला तिथं लॉन केलंय, पूर्ण दगडाचे आणि कॉन्क्रीटचं बांधकाम करून त्याच्यावर लॉन केलंय. रायपेरियन झोनचं काय आहे? आता इथे सुद्धा बघा, हे जी छोटी दगड आहेत अशी अनेक दगडं, अनेक रायपेरियन झोन मधली गवतं, त्यातले शेवाळं, हे सगळं जैवविविधतेची एक साखळी होती, ही सगळी विस्कळीत झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळं हे असे ट्रेंचेस करताना इथं मशिनरी फिरवायला लागणार आहे. त्यामुळे नेटिव्ह असू दे, नॉन नेटिव्ह असू दे, स्थानिक असू दे, ही सगळी झाडं प्रशासनाला इथनं काढल्याशिवाय पर्याय नाही, हे त्याच्यातली सत्यता. दुसरी गोष्ट, ही मशिनरी फिरताना हे जे सगळं स्टोन पिचिंग चालू आहे, इथं नॅचरल बायोडायव्हर्सिटी परत डेव्हलपच होऊ शकत नाही. मग आर्टिफिशियल हे गार्डन्स आणि सुशोभीकरण तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आता उरला प्रश्न, ह्या नदी सुधारमध्ये जे पंच्याण्णव टक्के हे सगळ्या सिव्हिल वर्कमध्ये खर्च होणार आहे, पण त्याचबरोबर इथे होणार आहे काय, तर जो नदीकाठ आज लोकांना इनॲक्सेसिबल होता, त्यामुळं तिथली झाडं, त्यातली बायोडायव्हर्सिटी हे सगळं इंटॅक्ट होतं. पण आता दुर्दैवानं लोकांना ह्याचा थेट ॲक्सेस असणार आहे. आणि दुर्दैवानं लोक ज्यावेळेस नदीवर येतील, आत्ता देखील आपण आपल्या इथल्या पब्लिक प्लेसेसची अवस्था बघतोय काय आहे. इथं रेस्टॉरंट्स होणार आहेत, इथं फूड कोर्ट्स होणार आहेत, इथं बोटिंग होणार आहे, इथे प्लेस मेकिंग्स होणार आहेत. काय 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 त्याला नावं देऊन फॉरेन कंट्रीजमधले फोटो टाकून डी पी आरमध्ये लोकांचा भ्रमनिरास करायचा प्रयत्न झालाय. पण मला ह्याच्यामध्ये एक सांगायचंय, इथे पार्किंगचे मोठे लॉट्स येणार आहेत, इथं फूड कोर्ट्स येणार आहेत, सगळी लोकं येणार आहेत. काय मिळवणार आहोत आपण ह्याच्यातनं? असे नदीकाठ, असे उद्ध्वस्त भकास नदीकाठ घेऊन आपल्याला नदी मृत अवस्थेत गेल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा, एवढी मशिनरी जेव्हा नदी काठांवरती फिरेल तेव्हा ह्या नदीचं वाटोळं होणार आहे. त्यातनं अजून दुसरी गोष्ट, प्रशासनाने किंवा डी पी आरमध्ये असं त्यांनी मुद्दामून दाखवलं नाही की हे जे एम्बँकमेंट्स करणार आहेत हे नेमकं एम्बँकमेंट्स आहेत कुठे, हे ब्लू लाईनमध्ये आहेत का ब्लू लाईनच्या बाहेर आहेत. ते असं दाखवतात की बघा आम्ही हे फक्त पेपर क्रिएट करतोय, ठीक आहे, तो कॉन्क्रीटचा सॉईलचा आता हे डिटेल्स ड्रॉइंग्स आल्यानंतर कळेल आपल्याला. पण इथं जे दिसतंय कॉन्क्रीटची वॉल करून मुळा मुठा नदीच्या पात्रात जे दिसलं खाली प्लास्टिक टाकून हे सगळं त्याच्यावरती लावलं जाणार आहे. कशी बायोडायव्हर्सिटी, त्याचबरोबर ही नदी मधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हे पावसाळ्यांमध्ये आजूबाजूच्या झऱ्यांमध्ये, आजूबाजूच्या बोरवेल्समध्ये हे पर्क्युलेट होत असतं. जर असे प्लास्टिकचे लेअर टाकून स्टोन पिचिंग्स करून, ठीक आहे, हे करून ह्या आजूबाजूच्या ग्राउंड वॉटरवरती देखील शंभर टक्के परिणाम होईल. मी त्यातला एक्सपर्ट नाहीये, पण एक्सपर्टशी पण बोलूया, जे कोणी जलतज्ञ किंवा त्याच्यामधले सायंटिस्ट आहेत त्या लोकांशी देखील आपण बोलूया. ह्याच्यावरती आपण त्याच्यावरचा एक डिटेल व्हिडिओ करूया की ह्या एम्बँकमेंटचा आजूबाजूच्या ग्राउंड वॉटरवरती काय आहे. डेफिनेटली आपण उपेंद्र दादांचा याच्यामध्ये सल्ला घेऊया, कारण ते केंद्रीय भूजल मंत्रालयाचे सिनियर सायंटिस्ट आहेत. डेफिनेटली त्यांना ह्याच्यामध्ये जास्त ज्ञान असेल. आम्ही त्यांना काल देखील रिक्वेस्ट केली होती की दादा तुम्ही नदी सुधार प्रकल्प वाचा थोडंसं आणि त्याच्यामध्ये काय चुकलंय आणि काय व्हायला पाहिजे ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला सांगा. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे सहज जलबोध ह्याच्यामध्ये शंभर टक्के उचित मार्गदर्शन करेल. आता ह्याच्यामध्ये मला अजून एक प्रश्न आहे की हा नदीचं जे पात्र आहे त्याचं जे नैसर्गिक सगळं हे दिसतंय, हे सगळं जे नैसर्गिक पात्र आहे त्याच्यामध्ये हा भराव टाकला चाललाय. मला हेच कळत नाही, ह्याला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स ब्लू लाईनमध्ये असे भराव टाकण्याचे प्रकार प्रशासनाला किंवा अशा प्रोजेक्ट रिपोर्टला ग्रीन सिग्नल मिळतोच कसा? आमचं एन जी टी काय करतंय? हा एन्व्हायरमेंट क्लिअरन्स देणाऱ्या एजन्सीज काय करतात? हा प्रश्न कुठेतरी विचारला गेला पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नदीपात्रामध्ये काम चालू आहे, आणि ह्याच्यामध्ये जो आत्ताचा डेटा आहे त्याच्यामध्ये त्यांनी जो वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटने जो डेटा दिलेला आहे किंवा त्याच्यामध्ये जे रेड लाईन, ब्लू लाईन्स आहेत, ह्याच्यामध्ये कुठेही क्लायमेट चेंज, क्लाउड बस्टिंग ह्याचं कन्सिडरेशन नाही आहे. विचार करा मित्रांनो, हे सगळा नदीपात्रातला भराव आहे. नदीचा क्रॉस सेक्शन ऑलरेडी अरुंद झाला आहे आणि हे सगळं करून पंच्याण्णव टक्के ब्युटिफिकेशनवरती खर्च करून माझ्या नदीमध्ये जर असे फ्लो येऊन मिळायला लागले, त्याला जबाबदार कोण? आपण Green Army तर्फे याच्याबाबत जेवढी माहिती मिळते ती माहिती गोळा करूया, अभ्यास करूया, तज्ज्ञांशी भेटूया, प्रशासनापर्यंत योग्य मेसेज पाठवूया. आणि जर तुम्हाला वाटतंय हे म्हणणं योग्य आहे, हे व्हिडिओज नक्की लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि तुम्हाला देखील काय वाटतंय, शंभर टक्के तुम्हा मला आवडो न आवडो, तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.